दाविना नामा म्हणे. एवढा अधिकार केवढा की वाल्या तू काय कर आता, तू रामायण लिहायला सुरुवात कर, तू जसं लिहिशील तसं पुढे राम जन्माला येईल, राम अवतार घेईल, तेव्हा त्या रामाला वागावं लागेल. पण हे घडलं कधी? रामचंद्र प्रभूचा जन्म व्हायच्या अगोदर दहा हजार वर्ष. किती? रामचंद्र प्रभू जन्मालाच यायचे, तेथून दहा हजार वर्षानंतर रामचंद्र प्रभूचा जन्म आहे. पण हा अधिकार कोणाला दिला? त्या चोट्याला. म्हणजे राम अवतार कोणाच्या हातात?
वाल्मिकी.
चोराच्या.
चोराच्या.
राम अवतार कोणाच्या हातात?
चोर चोराच्या.
चोराच्या हातात. चौथा नंबर, कीर्तिवानाचा अपमान केला राजा हरिश्चंद्र.
रावण.
स्वप्नात राज्य दान दिलं तरी काय हाल केले. आणि देवा म्हणतोय मी चांगलं राज्य कारभार करतोय, असंच असतंय का? अरे एवढंच नाही, हे दुसऱ्याचे उदाहरण काय देऊ देऊ तू तुला. पतिव्रता तीर्था गुंतविली, वेश्या गणिका सत्य लोका नेली, या दौरुंदाई गोष्ट बरी नाही केली, धुंद झाला तुझा दरबार. अरे एवढंच नाही देवा, तर स्वतःच्या कुळाचा खाना खराब सत्यानाश स्वतः केला. आणि तू म्हणतोय की मी राज्यकारभार व्यवस्थित चालवतोय. मला कशा करता मी बोलतोय, मी कशा करता सांगतोय तुम्हाला की स्तुती अथवा निंदा करावी देवाची. शेवटी जनाबाईनं त्या परमात्म्याला एवढं बोलल्यानंतरही जनीला नाही सहन झालं आणि जनाबाई म्हणायला लागली, देवा अरे इठ्या किठ्या मायेच्या कारट्या, तुझी रांड सटवी झाली. काही राहिलं का? आ? या शब्दात ती देवाला बोलते. आता बोलण्यामाग खरं बोलली का, अंतकरणातून बोलली का? नाही. पण बोलण्यामध्ये काय होतं तिच्या? प्रेम होतं. प्रेम कसं प्रेम होतं? मांजर असते, मांजर. मांजर व्याली की तिचे पिल्ल एकाच घरी असते का? ठेवते का का घरी? नाही, ते सात घरी नेतेच. पण नेते कशाने? हाताने उचलून नाही. ती कशाने पकडते? आपल्या दाताने पकडते बरं का, दातानेच दातानेच उचलतोय आणि दातानेच पकडून नेते. आता मला एक सांगा, त्या मांजरीचे दात काय बोथड झाले का?
हा? तिचं पिल्ली पिलं नेली नेतात ते त्यावेळेला ते काही असे असतात का दात त्याचे? नाही. अरे त्याच दातात जर उंदीर सापडला तर बघा, त्याच दातात उंदीर सापडला तर संपला नाही का? पण त्याच दातामध्ये तिचं पिल्ल आहे छोटस, पण त्या पिल्लाला उचलायच्या वेळेला काय आहे तिच्यामध्ये? प्रेम आहे, प्रेम नाही का? पण उंदराला पकडायच्या वेळेला प्रेम आहे का? नाही, त्यावेळेला प्रेम नाही, नाही का? तशाच प्रकारे हे संत महात्मे जे आहेत देवासोबतही भांडत असतील, देवासोबतही बरं का बोलत असतील, तर त्यामागे बरं का त्यांचा काय उद्देश आहे? त्यांचा एकच उद्देश आहे, ते बोलत असतील स्वतःसाठी नाही, नाही का? ते शिव्याही देत असतील स्वतःसाठी नाही, कोणासाठी? अरे तुमच्या आमच्यासाठी देवासोबत भांडतात हो, नाही का? नाथ बाबाचं उदाहरण घ्या. नाथ बाबा कमी बोलले का? नाथ बाबा ज्यांना आपण शांती ब्रह्म म्हणतोय, त्या शांती ब्रह्माने सुद्धा कमी कमी बोलले का? नाथ बाबा म्हणायला लागले, अरे अरे बाबांनो, तो आपला हा जन्म जो आहे, आपल्याला परमात्म्याने जो हा मानव देह दिलेला आहे, कशा करता? देवाने जो आपल्याला देह दिला कशा करता? देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा, नाही का? परमात्म्याने हा जो देह दिला हा भजना करता दिला, म्हणून भजन करत जा रे हरी, नाही का? हरी बोला गाता, हरी बोला खाता, नाही का? नाथ बाबा म्हणतात. मग हे काही ऐकत नाही, ऐकलं नाही. आणि मग नाथ बाबा म्हणायला लागले, काय रे किती वेळा सांगावं रे तुला, हा कळतच नाही का? अरे तुझा तरण उपाय या नामस्मरणाशिवाय नाही, नाही का? अरे मला तर असं वाटतंय एखाद्या दगडाला जरी मी एवढं सांगितलं असतं तरी त्या दगडाला पाझर फुटला असता, पण तुला पाझर फुटत नाही रे. हा मला तर असं वाटते तू तुझ्या माईच्या पोटातून दगड आला का रे जन्माला? मातेच्या खोडे दगड आला पोटाशी? तुझ्या आईच्या पोटातून दगड आला का दगड? तरी ह्या याच्यावर परिणाम होत नाही, परिणाम होत नाही. शेवटी नाथ बाबा म्हणतात ना, अरे किती सांगू तरी नाही, किती पटकीचे पुढे सिंदडीचे रडतील, किती सांगावं रे. हा? मला तर आता शंका यायला लागली, आता मला शंका यायला लागली की तू जो आहे ना, मला नाही वाटत तू तुझ्या बापाची अवलाद असशील. कोण म्हणतात? नाथ महाराज. मला वाटत नाही तू तुझ्या बापाची अवलाद असेल.
शेवटी तो म्हणायला लागला, काय बोलता बा महाराज तुम्ही? खरं बोलतो रे, नाही का? हा? मग काय उत्तर दिलं? नाथ बाबा म्हणायला लागले. नाथ बाबा म्हणतात, काय माय गेली होती भूतापासी, हरिनय मुखासी अरे मुळा. काय शब्द वापरले, पण या शब्दामध्ये काय आहे? प्रेम आहे, प्रेम, नाही का? आणि संत महात्म्याने आपल्याला प्रेमच शिकवलं बरं का. आज ज्यांचा आपण जन्मोत्सव साजरा करतोय, याही बहादरानं अयोध्येचा राजा दशरथ आणि त्या राजा दशरथाचा मुलगा राम, आणि त्या रामासोबत काय दिलं? रामाला काय दिलं हनुमंतरायाने? फक्त प्रेम दिलं, प्रेम, नाही का? सबसे ऊंची प्रेम सगाई. प्रेम असं आहे की या प्रेमामुळं काय करता येत नाही हो. दुर्योधन का मेवा त्याजो साग विदुर घर खाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, नाही का? आणि म्हणून आज या ठिकाणी सुद्धा आजचा हा असा प्रसंग आहे, हनुमंतरायाचा जन्मोत्सव आहे आणि त्या निमित्ताने काल्याचं कीर्तन आहे. आणि एक लक्षात घ्या, काल्याचं कीर्तन म्हटलंय की त्या काल्याच्या कीर्तनाचा विषय हा वेगळा असतो. इतरत्र कीर्तनामध्ये कीर्तनकार हा स्वतंत्र असतो, पण आजच्या या कीर्तनामध्ये कीर्तनकार हा स्वतंत्र नसतो. याला फक्त आणि फक्त एकच उच्चार करावा लागतो आणि तो म्हणजे काय? चरित्र ते उच्चारावे.